जयसिंगपूर सिद्धेश्वर यात्रेत येणाऱ्या विविध पाळण्यांचे दर व खाद्यपदार्थाचे दर कमी करा, अन्यथा 2 एप्रिलपासून आमरण उपोषण, पत्रकार संघटनेचा इशारा. जयसिंगपूर शहरामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवाची यात्रा होत आहे. या यात्रेमध्ये विविध प्रकारचे पाळणे तसेच वेगवेगळे खाद्यपदार्थाचे स्टॉल यांचे दर आवाक्याच्या बाहेर जात आहेत. सिद्धेश्वर यात्रेसाठी भक्तगण सढळ हाताने आर्थिक मदत करतात. जयसिंगपूर शहरामध्ये कामगार वर्ग जास्त असल्यामुळे महागाईच्या या काळात त्यांना आणखीन या यात्रेच्या दरामुळे खिशाला आर्थिक झळ बसत आहे. गेल्या वर्षी श्री सिद्धेश्वर यात्रेमध्ये पाळण्याचे दर 80 ते 100 रुपये तसेच खाद्यपदार्थाचे दर बाहेरच्यापेक्षा दुप्पट होते. तरी यामुळे नागरिकांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागत आहे. तरी या वर्षीपासून हे सर्व दर कुरुंदवाड, शिरोळ, उदगावप्रमाणे पाळण्याचे दर 30 ते 40 रुपयेच असावे. त्याचबरोबर खाद्यपदार्थाचे दरही बाहेरसारखे कमी असावे. तरी हे दर येत्या सोमवार दिनांक 1 एप्रिल 2024पर्यंत कमी करण्यात आल्याचे पत्रकार परिषद घेऊन जाहीर करावे. अन्यथा मंगळवार दिनांक 2 एप्रिल रोजी नाईलाजास्तव सिद्धेश्वर मंदिर परिसरात माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समिती, महाराष्ट्र राज्य केंद्रीय लोकशाही पत्रकार संघ तसेच जयसिंगपूर शहरातील नागरिक व पत्रकार यांच्या वतीने आमरण उपोषण करावे लागेल. तरी होणाऱ्या परिणामास प्रशासन जबाबदार राहील. यासाठी आज श्री सिद्धराज देवालय ट्रस्ट जयसिंगपूर, जयसिंगपूर नगर परिषद जयसिंगपूर, त्याचबरोबर जयसिंगपूर पोलीस ठाणे जयसिंगपूर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी सर्व पत्रकार वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.